नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आदर्श नॅशनल पब्लिक स्कूलमध्ये बालकला महोत्सव 2025चा उत्साहात साजरा झाला. पाहुयात सविस्तर वृत्तांत. कृष्णानगर गंगाखेड येथील आदर्श नॅशनल पब्लिक स्कूलमध्ये 2025 बालकला महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विविध विषयावर उपस्थित मान्यवरांनी आपले मत मांडले व मुलांच्या बौद्धिक शारीरिक विकासात भर पाडण्याकरता विद्यार्थ्यांमधील अंतर्गत सुप्त गुणांना वाव देणे ही खरी काळाची गरज आहे, असे प्राध्यापक मंदुडे सर यांनी प्रतिपादित केले. या कार्यक्रमास सहशिक्षक रामचंद्र कदम सर, युवा पत्रकार महमूद शेख सर, केंद्रप्रमुख एकनाथराव नागरोजे सर, नगरसेवक राजेश दामा सर, गणपतराव काडवदे सर, प्रकाश ढगे सर उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रस्ताविक व आभार प्राध्यापक शंकर मंदोडे सर यांनी केले व सूत्रसंचालन धनंजय कोले व रत्नेश येरुळे सर यांनी मांडले. तसेच मुख्याध्यापिका येरुळे madam, Mandode madam, More madam, Chibde madam, Gavhane madam, Maske madam, More sir, Kasbe madam आदींनी कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरता परिश्रम घेतले. असे वृत्तांत आमचे गंगाखेडचे युवा पत्रकार शेख महमूद यांनी कळवले आहे. चॅनलला आपण नवीन असाल तर आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट्स करा. पाहूयात काही क्षणचित्रे.
कुणाशी आज कुणी भेटत नाही, जुळतीन बायको कुणाशी, जोडीदार भेटत नाही. वाघात एक अशी जणू कुणी सुंदरी, माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील फुलपरी, बनवायची हो मला लाडाची घरवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी.
शत्रूच्या उरी सिंहासनी बैसला.
भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे, भोले के नाम पे जीती दुनिया, पार लगेगा भोले के सहारे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.